इंदिरानगर नाशिकमध्ये श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा. नाशिक शहरातील इंदिरानगर वडाळा पाथर्डी रोडवरील गुनू गणेश कॉम्प्लेक्स येथे श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटलचा भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात व मंगलमय वातावरणात पार पडला. इस्कॉनचे प्रभूजी मारुती प्राणदास यांच्या शुभ हस्ते या अत्याधुनिक हॉस्पिटलचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून हॉस्पिटलच्या संचालक मंडळातील सर्व तज्ज्ञ डॉक्टरांचे मातापिता मान्यवर म्हणून उपस्थित होते. श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटलचे संचालक तज्ज्ञ डॉक्टर सुदर्शन डावखर, डॉक्टर राहुल गहिलोत व डॉक्टर श्यामकांत पाटील असून यांच्या समवेत डॉक्टर विपुल गटानी, डॉक्टर दिनेश देशमुख, डॉक्टर राहुल हेंबाडे व डॉक्टर पराग देसले हे अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर कार्यरत आहेत. नाशिककरांना परवडणाऱ्या दरात उच्च दर्जाची व तत्पर आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हे हॉस्पिटल सुरू करण्यात आल्याचे संचालकांनी यावेळी सांगितले. या हॉस्पिटलमध्ये रुग्णांच्या सोयीसाठी 40 अत्याधुनिक व सुसज्ज बेडची व्यवस्था करण्यात आली आहे. येथे बालरोग, स्त्रीरोग, किडनी विकार उपचार, सुसज्ज नेत्ररोग विभाग, अत्याधुनिक कान नाक घसा ENT विभाग, सर्वसाधारण व विशेष सर्जरी विभाग कार्यरत आहे. याशिवाय अतिदक्षता विभाग ICU, नवजात शिशु अतिदक्षता विभाग NICU, अत्याधुनिक डायलिसिस सेंटर अशा महत्त्वपूर्ण सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. रुग्णांच्या आराम व सुरक्षिततेसाठी हॉस्पिटलमध्ये स्पेशल व डिलक्स रूम्स, 24 तास कार्यरत पॅथॉलॉजिकल लॅब, 24 तास मेडिकल सेवा, ॲम्ब्युलन्स सुविधा तसेच मेडिक्लेम स्वीकारण्याची सोय उपलब्ध आहे. सर्व अत्याधुनिक यंत्रसामग्री व अनुभवी वैद्यकीय मनुष्यबळाच्या सहाय्याने रुग्णांना तात्काळ व प्रभावी उपचार देण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानून प्रत्येक रुग्णाला विश्वासार्ह, गुणवत्तापूर्ण व तत्पर उपचार देण्यासाठी आम्ही सदैव सज्ज आहोत, असे मत हॉस्पिटलच्या संचालकांनी व्यक्त केले. श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटलच्या उद्घाटनामुळे नाशिक व परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्य सेवेचा मोठा लाभ होणार असून हे हॉस्पिटल आरोग्य क्षेत्रात नवे मानक प्रस्थापित करेल, असा विश्वास आमदार सीमाताई हिरे यांनी व्यक्त केला. यावेळी शुभेच्छा देण्यासाठी वैद्यकीय, सामाजिक, राजकीय, औद्योगिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती दर्शविली. NPS news प्रतिनिधी निलेश शेकोकार, नाशिक.
नमस्कार. आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटल या नवीन रुग्णालय, या नवीन वास्तूमध्ये या गोष्टीचा शुभारंभ झाल्याचं सूचित करण्यात आम्हास मनस्वी आनंद होत आहे. मी डॉक्टर विपुल गट्टानी आणि माझ्या समवेत doctor Dinesh Deshmukh, doctor Rahul Hembale, doctor Sudarshan Davkar sir, doctor Parag Desale, doctor Gehlot sir आणि डॉक्टर श्यामकांत पाटील सर रुग्णालयाचे डायरेक्टर म्हणून आणि या उद्घाटन प्रसंगी आपल्या इस्कॉन मंदिराचे प्रभूजी श्री मारुती प्राणदास यांच्या हस्ते आणि सर्व डॉक्टर मंडळींच्या मातापिता यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम सोहळा संपन्न झाला, हे सूचित करण्यास आम्हाला अतिशय आनंद होत आहे. श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटल ही जागा वडाळा पाथर्डी रोड या ठिकाणी श्री गुरु गणेश कॉम्प्लेक्स याच्या दुसऱ्या मजल्यावरती <clears throat> स्थापना करण्यामध्ये मागच्या बऱ्याच दिवसांपासूनचे प्रयत्न आज सफल झाल्याचे या सगळ्या प्रयत्नांमधनं दिसून येत आहे. आणि या ठिकाणी उपस्थित अतिथीजन आणि आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी जमा झालेले सगळ्या पाहुण्यांचे आम्हाला धन्यवाद करावेसे वाटते. धन्यवाद.
मी डॉक्टर दिनेश देशमुख. आम्ही आज दिनांक 21 डिसेंबर 2025 रोजी श्रीनाथ क्रिटीकेअर हॉस्पिटल या एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं गुरुगोविंद सिंग कॉलेजच्या जवळ वडाळा पाथर्डी रोड, इंदिरानगर येथे आज शुभारंभ करत आहोत. या हॉस्पिटलमध्ये 40 एकूण 40 बेड उपलब्ध असून त्यात हृदयरोग विभाग, किडनी विकार, अस्थिरोग विभाग आणि बालरोग, ICU, NICU, तसेच 24 तास पॅथॉलॉजी लॅब आणि एक्सरे सुविधा, 2D echo, USG ह्या सगळ्या सुविधांचं आम्ही एकाच छताखाली आज सुरुवात करत आहोत. धन्यवाद.